शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, भरपूर लोक आपल्याला कॉल करत आहेत, मेसेज करत आहेत की सर जैन असेल, इकोजेन असेल, शक्ती असेल, Crompton असेल, GK असेल, CRS असेल, यासारख्या टॉपच्या कंपन्या कधी ऍड होणार? कंपन्या 100% ऍड होणार आहेत. आपल्या ग्रुपचा रिझल्ट आहे. या ठिकाणी ग्रुपचा आपण स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवत आहे की पाठीमागे पाहू शकता 100% रिझल्ट आहे. ग्रुपवर आपण ज्या ठिकाणी माहिती दिली आहे त्या ठिकाणी कंपनी ऍड होत आहेत. महाराष्ट्रातला आपला एक नंबरचा ग्रुप आहे, ज्या ग्रुपवर तुम्हाला कंपनी ऍड होण्याआधी 100% माहिती भेटली जाते. कुठलाही ग्रुप तुम्हाला माहिती देऊ शकत नाही. पाठीमागे पण कंपनी ओसवाल ऍड होण्याआधी आपल्या ग्रुपमध्ये सर्वांना आपण सांगितलं होतं की नवीन कंपनी पहिल्यांदा ऍड झाल्या, कुणीही कंपनी निवडू नका, चांगल्या कंपनी ऍड होणार. आपल्या ग्रुपमध्ये जे जॉईन आहेत त्यांना आपण नवीन मधल्या कंपन्या किंवा खराब कंपनी कधीही निवडू देत नाही. आपण त्यांना चांगलीच कंपनी सजेस्ट करतो आणि चांगलीच कंपनी निवडून देण्याचा 100% प्रयत्न करतो. या ग्रुपमध्ये बघू शकता खूप लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपनी निवडले. आता हा व्हिडिओ बनवण्याचा खास मकसद एवढाच आहे की पाठीमागे पण आपण हे दाखवलेले, पण खूप सारे लोक कॉल करून माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतात, तर कॉल कोणाचाही पिकअप केला जात नाही. मेसेज करा, मेसेज टाकून ठेवा आणि मेंबरशिप जॉईन करा. मेंबरशिप जॉईन करण्यासाठी या ठिकाणी नंबर आहे, मेंबरशिप जॉईन करा. खात्रीशीर तुम्हाला कंपनी निवडण्याचा चान्स आपल्या ग्रुपच्या माध्यमातून भेटून जाते. एक नंबर सर्व्हिस आहे. बऱ्याच लोकांनी, शेकडो लोकांनी कंपनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून निवडलेली आहे. ग्रुप जॉईन केला, जॉईन करण्यासाठी पण ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांना नॉमिनल चार्जेस असते, पे करावे लागणार आहेत. त्यांना चार्जेस पे करायचे आहेत आणि जेन्युइनली ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनीच फक्त मेसेज करा. खूप सारे लोक फक्त हाय मेसेज टाकून आपला पूर्ण व्हॉट्सअप ग्रुप आणि पूर्ण मेमरी जे आहे ते मोबाईलची फुल झाले फक्त हाय मेसेजने. हाय मेसेज टाकू नका. नॉमिनल चार्जेस आहेत, चार्जेस पे करायचे असेल, नॉमिनल आहेत, काही प्रॉब्लेम नाही. तर ग्रुपवर जॉईन व्हायचं असेल तरच मेसेज करा, अदरवाईज कुणालाही आपली जबरदस्ती कशा प्रकारची नाही. तुम्हाला टॉपच्या कंपनी निवडायची असेल, कंपनी येण्याआधी तुम्हाला माहिती हवी असेल तर 100% हा ग्रुप तुम्हाला फायदेशीर. या ग्रुपवर तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी स्क्रीन रेकॉर्डिंग लाईव्ह दाखवत आहे मी, कशा प्रकारे लोकांना फायदा होत आहे, कशा प्रकारे लोकांनी आपले जे आहे ते अनुभव या ग्रुपच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलेले आहेत की सर आम्ही तुमच्या ग्रुपच्या माध्यमातून कंपनी निवडता आलेले आहे. या ठिकाणी नंबर आहे, फक्त मेसेज करा, कॉल कुणीही करू नका. आणि आपल्याला हवी ती कंपनी लवकरात या सर्व कंपन्या ऍड होणार आहेत. काही दिवसात ऍड झाल्यानंतर सर्वात आधी आपल्या ग्रुपवर याची माहिती भेटून जाईल. आपल्याला कंपनी ऍड होण्याबरोबर आपल्याला माहिती होणं गरजेचं आहे, कारण की कंपनीचा कोटा कमी असतो आणि कोटा संपल्यानंतर भरपूर सारे कॉल करतात किंवा ग्रुप ऍड करण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा आम्ही काही करू शकत नाही. त्यानुसार आपण कोटा येण्या अगोदर माहिती भेटण्यासाठी अगोदरच ग्रुप जॉईन करून ठेवा, ह्याचा फायदा तुम्हाला 100% होणार आहे. धन्यवाद.